ठेवण्यात आलं असल्याचं लोढा यांनी स्पष्ट केलं. महिला आणि बालविकास विभाग एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेची पाच हजार सहाशे एकोणचाळीस आणि मदतनीस तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अशी एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं भरणार आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. राज्य सरकार पंच्याहत्तर हजार पदभरती करणार आहे. यापैकी अठरा हजारपेक्षा जास्त पदभरती महिला बालविकास विभाग करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मंत्रालयात आयोजित बैठकीत अदिती तटकरे यांनी सर्व कामांचा आणि पदभरती संदर्भात आढावा घेतला. मुख्य सेविका यांची सरळ सेवेनं एकशे दोन म्हणजे ऐंशी टक्के पदं, तर निवडीद्वारे दोनशे बहात्तर म्हणजे शंभर टक्के पदं भरली जातील. चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीत होणाऱ्या या परीक्षा पारदर्शक आणि तणावमुक्त वातावरणात होण्यासाठी आवश्यक ती सर्व कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या.